चालू हो गया, बोलो।
नमस्कार, मैं रविंद्र यादव C4 से और ये xrbia के सभी पीड़ित बायर यहाँ पर आ गए हैं, जो कि 2015 से सभी धोखाधड़ी के शिकार हैं हम लोग। और ये जितने भी लोग हैं, ये सब के सब हमारे xrbia के बायर्स हैं, सभी पीड़ित हैं और EMI भर भर के मर रहे हैं। घर तो मिल नहीं रहा है, 10 साल हो गया है और पता नहीं और कितना साल जाएगा। और जिस तरह से सनी देओल का पिक्चर है ना, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, उसी तरह तारीख पे तारीख मिल रही है, कुछ हो नहीं रहा है। और इन चोरों को हम लोगों के लिए कोई दया नहीं है। हम मिडिल क्लास से नहीं, हम लोग लोअर मिडिल क्लास लोग हैं। हमारे ऊपर किसी को दया नहीं है, कोई सुनने वाला नहीं हम लोगों का। तो इसके लिए हमको ये मजबूरी में हमको, हमारी मजबूरी है कि हम लोग अपना काम धंधा छोड़ के यहाँ पर आकर इन लोगों के खिलाफ हमको धरना प्रदर्शन करना पड़ रहा है। ऐसा कोई शौक तो है नहीं किसी को कि अपनी रोजी रोटी छोड़ के यहाँ आए, लेकिन इन लोगों ने 10 सालों से हम लोगों को पीड़ित पे पीड़ित बना के रखा है और किसी भी चीज का हम लोग के साथ अब तक इंसाफ हुआ नहीं है और उल्टा हम लोगों को और भी और गहरे खाई में ढकेला जा रहा है। आजकल आजकल करते करते पता नहीं कितना साल चले जाएगा। ये सभी भाई, जितने भाई बहने सभी आए हैं, ये सभी पीड़ित लोग हैं। ये हम लोग 10 वर्षों से ये न्याय का इंतजार करते, घर का इंतजार करते। हम लोग लगता है बूढ़े हो जाएंगे। कई लोगों को शुगर हो गया, बीपी हो गया, कई लोग मर गए, लेकिन इन लोगों को कोई दया नहीं है।
L&T और बिल्डर दोनों मिलके होम बायर को खून के आंसू रुला रहे हैं। आज मजबूर कर दिए हैं आजाद मैदान में आने के लिए। कोई शौक से नहीं आजाद मैदान में आता है, बहुत परेशान होने के बाद ही आजाद मैदान में कदम रखता है। किसी होम बायर्स को शौक नहीं है बिल्डर को बदनाम करने का, लेकिन ये लोग मजबूर कर दिए हैं बदनाम करने के लिए और मामला को हाईलाइट करने के लिए। ठीक है, बात करोगे? बात करो।
आप बात करो मैडम। ये
बोलो।
बोलो।
बोलो, बोलो।
मी xrbia Warai project मधून आहे। आमच्या इकडे पण बरेच लोकांना असं फसवलं आहे। जवळजवळ 40 बिल्डिंगी असतील ना?
ओसी पण नाही बिल्डिंगला।
हा, ओसी पण नाहीये आणि काहीच नाही।
लाईन पण टाकले नाही बिल्डरने। मराठी नहीं आता आपको?
माझं तर कॅन्सलेशन झालंय, पण अजूनही पैसे रिकवर करते मी। पण बाकीच्यांसाठी पण लढा द्यायला पाहिजे आपण, या उद्देशाने मी पण इकडे आली आहे आज। आप हिंदी में बात करो।
हमने एक्चुअली पोजीशन अपना अभी लिया हुआ है फिलहाल। एक्चुअली बिल्डर ने हमारे से ज्यादा पैसे लिए, काफी ज्यादा। बोले कि अपना पेनल्टी पेनल्टी बोल के पोजीशन भी बहुत लेट दिया।
और अभी फिलहाल प्रॉब्लम ये है कि पानी का कनेक्शन दिया नहीं बिल्डर ने। वो जो गांव का कुआं होता है ना, कुआं, उससे पानी दिया हुआ बिल्डर ने पानी के लिए। और बाकी का बहुत तकलीफ है हम लोग को। ट्रांसपोर्ट का फैसिलिटी कुछ नहीं है वहाँ से। और पानी का जो ऊपर का टैंक है, टैंक भी काफी गंदा है और उसमें बहुत कीड़े मकोड़े आते, लोग बहुत बीमार पड़ रहे हैं वहाँ पर सर। और क्या बोलना था? हाँ, और एक बात, बिल्डिंग का ओसी नहीं है, मेन प्रॉब्लम वो है। हमारी बिल्डिंग कभी भी टूट सकती है। लोगों जो भी xrbia में बिल्डिंग बुक किया है ना, हाँ, C9 xrbia, हाँ सर, कोई भी बिल्डिंग में ओसी नहीं है। आप लोग ध्यान से सुन लो। अभी मुंब्रा में विदाउट ओसी बिल्डिंग काफी टूट गए हैं। अभी हमारी भी xrbia की जिसने जिसने पोजीशन लिया वो भी बिल्डिंग टूट सकती है। ये सबको प्रेशर डाल के ओसी लाना है बिल्डर से। अभी फिलहाल जिसने जिसने पोजीशन लिया है, और मीटर का अपना लगाया हुआ ही नहीं बिल्डर ने। हाँ, मीटर तो लगाया हुआ नहीं किसी का भी, समझे? हाँ, डायरेक्ट दिया हुआ है आपको अभी। हाँ, मेंटेनेंस हमारे जो 2 साल लिया है, हाउस कीपिंग सब बंद है बिल्डर का। हाँ, हम जहाँ रहते हैं बिल्डिंग में, हाँ, मेंटेनेंस 2 साल का लिया है। और हमारे बिल्डिंग में जो है ना, काफी गंदा कचरा पड़ा, हाउस कीपिंग सब बंद है। 2 साल मेंटेनेंस किस बात का लिया है मुझे पता नहीं है, बिल्डर ने किस बात का लिया। हाँ, सांप बिच्छू सब बॉडी में चरते रहते और लोग बीमार पड़ रहे हैं बार बार यहाँ पर। ये बोलना है। हाँ, पहले कैसा है, पहले स्टार्टिंग में क्या बिल्डर ने क्या किया था, वो दिखाने के लिए एक गाड़ी चालू किया था लोगों की धूल झोंकने के लिए आंखों में। अभी तो कुछ सुविधा बिल्कुल नहीं है। और रात में सिक्योरिटी कभी कभार होता है, कभी कभार नहीं होता है। और लिफ्ट का बैकअप भी नहीं है। हाँ, मेन चीज ये है, बिल्डिंग में लिफ्ट है, बैकअप नहीं है। हम 2 बार मरते मरते बच गए, हमको बचाने एक आदमी नसीब से मिल गया। और रात में कभी समझो लिफ्ट में चले गए, अटक गए समझो, खेल खत्म हमारा, समझे? क्योंकि जनरेटर सब जगह ऑन ऑन रहता ही है। धन्यवाद।
EMI भरते भरते कुछ नहीं, उनकी बात सुन लीजिए। जिस तरह से हम सब गरीब बाहर, ये जितने लोग हैं यहाँ, कोई करोड़पति नहीं है, कोई अरबपति नहीं है। हम लोगों ने 5.5 लाख रुपए का एक बजट का घर देखकर 2015 में उनकी एड देखकर हमने अपना बुकिंग किया था। हम सब एक सपनों का घर लेने के लिए हम सभी लोगों को वहां पे जो प्रलोभन दे देकर एक अरे उन प्रलोभन हमको दिया गया, झूठा प्रलोभन दिया गया कि भाई आप लोगों को घर मिल जाएगा 5.5 लाख रुपए में, सभी गरीब लोगों का घर होगा। अगर सेकेंड होम मुंबई में लेना है, सेकेंड होम मुंबई में लेना है, हर कोई ऐसा सोचकर अपना घर लिया है, लेकिन कुछ हुआ नहीं। हम लोग ने अब तक ये LNT को अब तक 10 साल से सिर्फ हम लोग ब्याज भर रहे हैं, ब्याज भर रहे हैं, ब्याज भर रहे हैं और पता नहीं कितने साल तक हम ये ब्याज भरते रहेंगे, ब्याज भरते रहेंगे, ब्याज भरते रहेंगे। हमारे साथ के कई लोग मर गए, कई लोग अब इस दुनिया में नहीं है, उनकी आत्मा को शांति मिले, लेकिन इन लोगों को श्राप मिले जो हम लोगों को, हम सब गरीब लोग हैं, कोई यहाँ करोड़पति नहीं, करोड़पति रहता तो यहाँ मुंबई में घर लेता, ना कि वहां जाता।
ना कि वह वांगने में जाता, 2 घंटा अपना करके वांगने में नहीं जाता। हम सब जितने भी बाहर से सभी लोग गरीब लोग हैं, हम सब लोअर मिडिल क्लास लोग हैं। अगर आप भी सरकार अगर हम लोगों का नहीं सुनती है तो हम लोगों का ऐसा कदम उठाना होगा कि जो सरकार के और हम लोगों के हित में नहीं होगा। हम सभी लोग त्रस्त हो चुके हैं। किसी भी आदमी को पेशेंस चेक करने के लिए 1 दिन, 2 दिन, 10 दिन, 20 दिन, 50 दिन, 100 दिन, 1 साल, 2 साल या 10 साल से हमारे पेशेंस को चेक किया जा रहा है। 10 वर्ष क्यों भाइयों? सही है कि नहीं? बोलिए सभी भाई, 10 साल से हम लोगों का पेशेंस चेक कर रहे हैं, 10 साल से सभी लोग परेशान हैं, हम सभी भाई। और जो भी लोग हैं, जितने भी भाई हैं, हम सब जितने भी लोग हैं, ये हम लोग इतने परेशान है कि बता नहीं सकते। मैं खुद का बताता हूँ पहले कि मैं खुद शुगर और बीपी का मरीज हो गया। ये मैंने घर नहीं खरीदा, मैंने बीमारी खरीदी। उसी तरह से जितने भी भाई हैं, देखिए यहाँ पे कितने लोग हैं जो ये देखिए भाई, जितने भी 60 साल से, अभी अंकल आए हैं, बताइए ये अंकल आए हैं, इनका देखिए एज दिखाइए, उन लोगों को शर्म आती है क्या? बताइए, ये सीनियर सिटीजन यहाँ पे आज अपने घर के लिए, ये आज अपने घर के लिए यहाँ पे आके खड़े हैं इस बारिश में, इस बारिश में आके सीनियर सिटीजन है आदमी आके यहाँ पे, बताइए, एक अपना छोटा सा एक घर, एक झूठा सपना दिखाया गया, 5.5 लाख रुपए में आओ घर ले लो, मुंबई से 2 घंटे की दूरी पे, आपको आने जाने के लिए वहाँ पे गाड़ी की सुविधा है, आपको वहाँ पे 50 किस्म का सुविधा मिलेगा, टाउनशिप है, तो आदमी क्या सोचता है कि टाउनशिप मिल जाए, हम लोगों को कम पैसे में घर मिल रहा है। कोई भी एक लोअर मिडिल क्लास यही चाहता है कि अपने बाल बच्चों को एक दूसरा घर उसको अवेलेबल रहे। लेकिन क्या हुआ हम लोगों के साथ? कुछ नहीं, वही धोखा जो हर बिल्डर सब बायर्स को, हमारे जो एलएनटी हो चाहे जो भी हो, हम लोगों के साथ सिर्फ सिर्फ धोखेबाजी हुई है। और 10 साल और जो भी लोग हैं, और सर मैं यही बोलना चाहूंगा, अगर जो भी इसको देखता है, सरकार देखती है या जो भी भाई, हम सब आपसे रिक्वेस्ट करते हैं, एक निवेदन करते हैं कि हम सभी लोगों का कुछ ना कुछ हाथ जोड़ के निवेदन करता हूँ, सभी लोगों का कुछ ना कुछ हमारा 10 साल से, ये 10 साल, 1 साल, 2 साल, 3 साल की बात नहीं है सर, ये 2015 से 2025 आ गया, तब से हम लोग परेशान है। और प्लीज मैं आप लोगों से रिक्वेस्ट करता हूँ सर, जो भी नेता हो, कोई भी हो, वो अगर ये वीडियो वहां पहुंचे तो हम सभी गरीबों का कुछ ना कुछ उद्धार कराइए सर, नहीं तो हमको एक दिन आत्महत्या करना पड़ेगा, यहीं आके, यहीं पे आके आत्महत्या करना पड़ेगा।
आप बोलो, बोलो, आप बोलो।
हा, बोल बोल बोल. 10-11 वर्ष झाले. हॅलो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझं नाव सुनील बेकरे, मी भिवंडीचा रहिवासी आहे. 2017 पासून मी इथे फ्लॅट बुक केलेला, माझ्या स्वप्नाचं घर समजून.
व्हॉल्यूम वाढव जरा.
2017 पासून मी इथे फ्लॅट बुक केलेला की माझ्या स्वप्नाचं घर पूर्ण होईल. 2022चं माझं पोझिशन डेट होती, पण अजूनपर्यंत मला काही मिळालेलं नाही आणि 8 वर्ष झाले मी हप्तेच भरतोय. आज माझा 5,500चा हप्ता होता, तो इंडिया बुल्स फायनान्स जो इंडिया बुल्स फायनान्स तो आता समान कॅपिटल झालेला आहे. त्यांनी चीट करून तो EMI आमचा 8,500चा केलेला आहे. आम्ही हप्तेच भरत राहायचं का? आम्हाला घर कधी मिळणार?
घर कधी मिळणार?
आणि मी महाराष्ट्रातील सर्व भूमिपुत्र नेत्यांना, सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की CM साहेब असो, देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, राज ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेब, जे पण महाराष्ट्राचे नेते आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे माझी, का आम्हाला योग्य ते न्याय द्या. तुमचे बांधव तसेच माता भगिनी हे सर्व या प्रकल्पात अडचणीत सापडलेले आहेत, तर कृपया आमची मदत करा.
कृपया मदत करा.
सर्व नेत्यांना माझी कळकळीची विनंती आहे का या बिल्डरला योग्य आम्हाला योग्य न्याय मिळाला, बिल्डरला कोठडीत टाकावं.
योग्य तो न्याय द्यावा आम्हाला.
तसेच आमचे जे फायनान्स आहेत, बिल्डरने जे फायनान्स दिले आम्हाला, ते फायनान्स पण सर्व चोर आहेत. L&T finance झाले, इंडिया बुल्स झाले, जे आता समान कॅपिटल आहे. इंडिया बुल्स जर त्यांनी स्वतः चोरी लपवण्यासाठी समान कॅपिटल हे नाव चेंज केलेलं आहे. आणि आम्ही काही पण सांगायला गेलो आमच्या अडचणी, तर ते सांगता आम्हाला सांगू नका, तुमचं ते बिल्डरचं बघून घ्या, आम्हाला आमचे हप्ते पाहिजे. आम्ही लोन तुम्हाला दिलाय, आम्ही तुम्हाला पकडणार. सर्व गोष्टी आम्ही का नुकसान सहन करू? फायनान्सला पण कळायला पाहिजे, कुठल्या बेसवर यांनी हे केलं.
जय महाराष्ट्र. सगळ्या xrbia home बायरला मी नमस्कार करतोय. आज हम ही सभी xrbia home buyers इतने परेशान हो गए हैं, इतने परेशान हो गए हैं कि आज हम सबको परेशान होकर के मजबूरन आजाद मैदान में आना पड़ा. इसका कारण बहुत से है. बिल्डर ने 2014 में xrbia vangani का प्रोजेक्ट स्टार्ट किया. उन्होंने L&T के साथ मिल करके L&T escrow finance करके इन्होंने अकाउंट बनाया और उन्होंने जो सपना दिखाया हमें, 5 लाख में घर मिलेगा आपको, सारी इम्यूनिटीज मिलेगा आपको, परंतु वहाँ जो है सारे इम्यूनिटी के नाम पे हमारे साथ धोखाधड़ी हुआ। उन्होंने जो घर बनाया उसकी क्वालिटी एकदम थर्ड क्लास है। वहां पे सबसे घटिया से घटिया क्वालिटी का मटेरियल यूज किया गया। और दूसरा जो इंडिया बुल्स फाइनेंस, जो अभी वर्तमान में सम्मान कैपिटल फाइनेंस नाम के जाना जाता है, उन्होंने सर्वाधिक मात्रा में वो प्रोजेक्ट पर फाइनेंस किया। उसका जो लीगल टीम थे वो जो प्रोजेक्ट पे विजिट किया और जो उन्होंने वहां का सर्वेक्षण किया, वो किस आधार पर सर्वेक्षण रिपोर्ट जमा किया, किस आधार पे इतने सारे लोगों को वहां पे इंडिया बुल्स ने फाइनेंस किया, ये सब मीडिया के सामने और गवर्नमेंट के सामने, सभी के सामने आना चाहिए। मैं आज आजाद मैदान के माध्यम से अपने महाराष्ट्र प्रधानमंत्री, मुख्यमंत्री को ये चीज इस बात से अवगत कराना चाहता हूं कि वहां जो लोगों ने घर खरीदा है वो बहुत परेशान है। कुछ लोग तो परेशान होकर के या फिर xrbia buyer की तरफ से जो मेंटली टॉर्चर किया गया या फिर जो सम्मान कैपिटल की तरफ से परेशान किया गया, उसके वजह से काफी लोग हम अपने जो होम बायर या हमारे साथी है वो हम काफी खो चुके हैं और हम आगे कुछ खोना नहीं चाहते, न हम अपना साथी खोना चाहते हैं और न हम आगे ज्यादा परेशानी उठाना चाहते हैं। हमारा यही मांग है कि हमें जल्द से जल्द हमारा घर मिले। xrbia builders ने योजनाबद्ध तरीके से गरीब लोगों को टारगेट किया, ये बैकवर्ड क्लास को टारगेट किया गया है। सुनियोजित प्रमाणे ते प्रोजेक्टमध्ये बॅकवर्ड क्लासेसला टार्गेट केलेलं गेलं आहे। ते प्रोजेक्टमध्ये जे कोणी पण अपराधी आहे त्यांना दंड मिळायला पाहिजे। आम्ही जे होम बायर्स आहे आम्हाला इंसाफ पाहिजे। हम सभी को इंसाफ मिलना चाहिए और जल्द से जल्द हमारा घर मिलना चाहिए। हमारा यही मांग है, हम सब का यही मांग है कि हमारा जल्द से जल्द घर मिले। जब तक हमारा घर नहीं मिलेगा हम इसी प्रकार आजाद मैदान में आकर के धरना प्रदर्शन करेंगे। हम अपना मांग जारी रखेंगे। धन्यवाद।
घर नहीं मिल जाता तब तक हम आंदोलन करेंगे। बोलो बोलो।
सांगितलं सांगितलं।
जब तक अपन घर नहीं मिलेगा तभी तक ऐसे ही हर महीने में एक या दो बार आंदोलन करते रहेंगे, जब तक नहीं मिलेगा तभी तक। अभी और कोई बोलने का है?
बोले सबको, जिसको जिसको जो भी बोलना है बोलिए आकर के। हम यहाँ बैठने नहीं आए, अपना बात अपना रखने आए हैं।
जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझं नाव सुनील भेटे आहे.
जे कुणाला काय बोलायचं आहे तुमच्या गोष्टी सांगा.
वांगेमध्ये घर बुक केलेलं. सेल्स डिपार्टमेंट मला सांगितलं 2019ला तुम्हाला ताबा मिळेल. त्यानंतर ॲग्रीमेंट झालं. ॲग्रीमेंटमध्ये 2022ची डेट मेन्शन होती. आज 2025 झाले तरी मला अजून काही मिळालं नाही. आणि जेव्हा मी बिल्डरच्या ऑफिसला जायचो तर
फेसबुक नाही आम्हाला खाली.
ते आम्हाला 18 महिन्याचं एक्सटेन्शन मिळालं आहे. त्यानंतर जे काय होईल, 18 महिन्यानंतर पण तुम्ही समजा लेट झाला तर तुम्हाला ते त्याचं रेंट मिळेल. तर रेंट मिळाले काही नाही आणि बिल्डर साहेब बँक आउट झालाय, दिवाळखोर झालाय आणि ती केस जर गेले NCLT मध्ये. आता NCLT चे विकास ख्यानी यांच्यावर विश्वास ठेवून आपण 8 महिने गप्प राहिलो. ते पण 2-2 महिने, 3-3 महिने एक्सटेन्शन वाढून प्लॅन आएगा, प्लॅन आएगा असं करून त्यांनी जवळजवळ 8 महिने घालवले. या ऑक्टोबरला जवळजवळ एक वर्ष पूर्ण होईल. माझं इथले महाराष्ट्रातील भूमिपुत्र CM साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब, तसेच अजितदादा पवार साहेब, तसेच राजसाहेब ठाकरे, तसेच उद्धवजी ठाकरे, महाराष्ट्रातील तमाम जे नेते आहेत त्यांना मी सर्वांना मी एक विनंती करतो. आम्ही जवळजवळ 4-4,500 हजार बाहेर या दलदलीत फसलेलो आहे आणि बिल्डर आणि बँका यांनी चांगला आमचा खेळ चालवलेला आहे. बँकेतून लोन झाले त्यामुळे बँका काय आमची EMI बंद करत नाही. आम्ही रिक्वेस्ट लेटर पाठवले, मेल केले तरी त्याचा काही रिस्पॉन्स आलेला नाही. तर जर बिल्डर जर असं करतो तर आम्ही नुकसान का आमचं सहन करून घेऊ? तर माझी या सर्व नेत्यांना कळकळीची विनंती आहे की तुमचे भूमिपुत्र बांधव तसेच माता भगिनी सर्व प्रकल्पात अडकलेले आहेत आणि त्यांचा असा खेळ खंडोबा झालेला आहे. तर त्यावर काहीतरी योग्य ती कारवाई करा आणि आम्हाला योग्य ते न्याय द्या. Thank you.
L&T bank मधून 1400 करोड पासून 1800 करोड किती आहे बरोबर माहित नाही, तरी पण 1800 करोड पर्यंत गेलेले आहेत. आणि हे आपल्याला हायलाइट करायचं आहे, कुठे गेलं, काय केलं ते कोणालाच माहित नाही. आतापर्यंत एन्क्वायरी पण होत नाही, पुढे जात पण नाही. काय दुसरं कोणाला काय बोलायचं?
हा, दिसतो.
हा.
नमस्कार सर. श्रीधर वसई किशन वार्ताजी. ते माझं नाव डॉक्टर नागेश कोडमलवार, मी वेटरनरी डॉक्टर आहे. मी स्कॉर्पियाचा 2 BHK smart book केला होता आणि 2022 मध्ये मी त्याचं पूर्ण पेमेंटही केलेलं आहे. बँक लोन वगैरे काही नव्हतं. मी एक 2-3 महिन्यापूर्वी गेलो होतो तिथं, तर तिथं फक्त
रेकॉर्डिंग छान.
अच्छा. हा, नमस्कार सर, मी डॉक्टर नागेश कोडमेलवार, मी नांदेडहून आलेलो आहे, किनवट. तर माझं शिक्षण इथं परळ पशुवैद्यकीय महाविद्यालयामध्ये झालेलं आहे वेटरनरी डॉक्टर म्हणून. म्हणून मी सहज इथं एक स्कॉर्पिया प्रोजेक्टला मी बुक केला होता 2 BHK smart. तर त्याचा जे अमाऊंट आहे मी विदाउट बँक लोन पूर्ण केलेलं आहे 2022ला आणि विशेष म्हणजे रजिस्ट्री केलेली आहे आणि त्यांनी नो ड्यूज सर्टिफिकेट दिलेलं आहे. नो ड्यूज सर्टिफिकेट मी दाखवतो. नो ड्यूज सर्टिफिकेट दाखवतो मी तुम्हाला.
तर हे म्हणजे सगळे पैसे आपण दिलेले आहेत. आता याच्यानंतर आणि रजिस्ट्री बी झालेले आहे,
बोलते बोलते
रजिस्ट्री बी झालेले आहे. तर असं
माइक की जरूरत नहीं है, वो माइक है, चलो चलो।
तर अशी केस आहे. तर अजूनही आपल्याला ताबा मिळालेला नाही. तर या प्रकरणी काय होईल आपल्याला बघता येईल. त्या आंदोलनासाठी आम्ही आलेलो आहे तेवढं दुरून. तर मला एक निदर्शनास आलेलं आहे की थोडं बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी उभे आहेत. तर जे काही आहे ते स्टेजवर बोलून बोलायला पाहिजे सगळ्यांनी. काही जण इकडे बोलायला आहेत, काही जण तिकडे बोलायला आहेत. ते दिशाहीन नेतृत्व सारखं झालेलं आहे. आपण इथं किशनजी वासलाजी यांच्या नेतृत्वात सगळं एकत्र आलेलं आहे. ते काय म्हणते ते पूर्व दिशा असं समजून झाला, कारण तुमच्यावर अन्याय होत आहे आपल्याला माहित नसतं. लीडर सांगत असतं की बाबा तुमच्यावर अन्याय होतोय, तेव्हा लोकांना माहित होतं की आपल्यावर अन्याय होत आहे. तर पहिल्यांदा नेतृत्व मान्य करा, त्यानुसार चाला, तर आपलं आंदोलन यशस्वी होऊ शकते. Thank you sir.
किसी को फेसबुक लाइव करने आता होगा तो फेसबुक लाइव कर दो. लाइव चालू है ना? Okay okay, thank you.
और किसी को कोई बोलना है?
आ जाओ प्लीज आगे.
माझं xrbia Warai प्रोजेक्टमध्ये रूम होता, पण माझे मिस्टर फाईट करायचे, कारण त्याने जे आम्हाला दाखवलं होतं ते आम्हाला कधी दिलं नाही. सांगितलं की म्हणजे गार्डन देणार, हे देणार, भरपूर स्वप्न दाखवली होती. ज्याच्यासाठी घर घेतलं ते त्याने दिलं नाही, म्हणून आम्ही फाईट केली आणि त्याने स्वतः आम्हाला बोलवून कॅन्सलेशन केलं. पण माझे पैसे रिकवर हे आम्ही स्वतः केले, त्याने काय दिलं नाही. तर आज मी बरेच वर्ष मी स्वतःचे पैसे स्वतः रिकवर करते, फाईट करते त्याच्याबरोबर. आणि तुम्हाला एवढा मोठा ग्रुप बघून खरंच मला खूप आनंद झाला की तुम्ही एकत्र येऊन एवढं सगळं करताय, तर आपण पण सपोर्ट करायला पाहिजे तुम्हाला. म्हणून आम्ही वरईमधून तुमच्यासाठी आलो आहे वांगणी प्रोजेक्टसाठी. पण आपली फाईट आपण स्वतः पण केली पाहिजे. तुम्ही ग्रुप करून करता ही खूप चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही स्वतः पण फाईट करा त्याच्याबरोबर. कारण एखादा बिल्डर येतो आपल्याला आणि आपल्याला फसवून जातो आपल्याच इथे, आणि आपण काहीच करू शकत नाही. आता मोठ्या नेत्यांबरोबर
माईक ना जवळ घ्या मॅडम, म्हणजे आवाज व्यवस्थित जाईल ना.
आता
नहीं, वो 2 बजे के बाद बोलना.
आपण यांचे फोटो बघितले की ह्यांना अवॉर्ड दिलेले आहेत, म्हणजे हे माहिती असलेले बिल्डर असणार सगळ्यांना. मग असे बिल्डर येतात आणि आपल्यासारख्या सामान्य माणसांना फसवतात, आणि आपण आपल्याला फसवून द्यायचं नाहीये, आपण फाईट करायची आहे आणि अजूनही पुढे करायचे. हा एकच इव्हेंट मला वाटतं व्हायला नाही पाहिजे, ह्याच्यानंतरही तुम्ही हे चालू ठेवायचं. आम्ही येणार तुमच्या सोबतीला आणि आपण हे पुढे चालू ठेवूया.
आणि तुमचं स्वतःचं घर तुम्हाला मिळायला पाहिजे आणि ते पण चांगल्या क्वालिटीचं मिळालं पाहिजे, की असं नाही की काहीतरी सांगाडा उभा करून दिले आणि तुम्हाला दिलंय, काही एम्युनिटी नाही दिलं, काही नाही दिलं, असं व्हायला नको. तुम्हाला सगळ्या एम्युनिटी मिळायला पाहिजेत, कारण आपली लहान मुलं राहणार, आजी आजोबा राहणार, तर त्यांना एक सेफ्टी घर हवंय. ते पण तुम्ही नोट करा.
बघूनच आम्ही बुक केलंय.
हा, म्हणजे हे सगळं बघून आपल्याला स्वप्न जी दाखवली होती ह्या घरांचीच दाखवली होती ना, मग ते आपल्याला मिळायलाच पाहिजे. तर आपण ह्याच्यासाठी प्रयत्न करूया.
बात रखने के लिए कोई भी आ जाओ, किसको क्या बात करना है, आ जाओ आगे. हाँ.
और एक किधर है?
ये लो.
बोल रहे, बोल रहे, एक मिनट, एक मिनट. और एक माइक किधर है?
मी बकुल मिश्रा. एक्झर्बियामध्ये बुकिंग झाल्यानंतर आम्ही खूप आनंदात होतो. असं वाटलं की घर आम्हाला एक चांगलं मिळणार आहे. पण जितक्या वेळा आम्ही राऊंड केली एक्झर्बियाला, आजूबाजूला सगळं डेव्हलप झालं, पण xrbia तसाच राहिलेला आहे. आपण आज सर्वांनी एकच गोष्ट हे करायला पाहिजे की एक तर आपलं घर द्या, नाही तर आमचे पैसे परत द्या आणि ते लवकर द्या. भरपूर दिवस झाले आम्ही स्ट्रगल केलं, दर दिवस नाही, वर्ष झालं आम्ही स्ट्रगल करतो या गोष्टीसाठी. तर दोनच आहे, एक तर आम्हाला घर द्या, नाहीतर आम्हाला आमचे पैसे परत द्या. Thank you.
जब भी कोई बात करते टाइम जो है ना, अपना फ्लैट नंबर, नाम जरूर बताए.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. किशोर वासलेंचे पहिले मी आभार मानतो की त्यांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्यांनी या गोष्टीला वाचा फोडली आणि बरेचसे कष्ट करून सगळ्यांना एकत्र करून एक्झार्बियानी आपल्या बाबतीत जो काही फ्रॉड केलेला आहे तर तो फ्रॉड उघडकीस आणून या माणसाला चव्हाट्यावर आणून अक्षरशः चपलेने मारलं पाहिजे. या माणसाने सगळ्यांना इतका त्रास दिलेला आहे, प्रत्येकाची मानसिकता त्याच्यावर घाला घातलेली आहे. आज किती माणसं बिचारी कुठून कुठून कष्ट करून पैसे जमा करून आपल्या मुलांच्या सुद्धा पोटाला चिमटे काढून त्यातलं सुद्धा व्याज भरून आज या ठिकाणी हे सगळं करतायत. आणि या प्रयत्नाला यश देण्याकरता आज आपण हे सगळे जमलेलो आहोत. आपण असा प्रयत्न करायला पाहिजे की हे सगळं शासनापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्याशिवाय शासनाला जाग येणार नाही. आज आपण बघतो कुठलाही मॅटर असो, शासनाला जाग येण्याकरता आपण त्यांच्या मागे लागलं पाहिजे, मीडियापर्यंत हे पोहोचलं पाहिजे. जसं जमेल तसं युट्यूब, फेसबुक वरती हे सगळं व्हायरल करा, या सगळ्याची लाज काढा. राहुल नाहर हा माणूस इतका बदमाश आहे की त्यांनी हे सगळं कांड करून ठेवलेलं आहे आणि आता तो नामनिर्वाण झालेला आहे, याच्यामध्ये L&T bank सुद्धा सामील आहे. हे सगळ्यांनी लक्षात घ्या.
आणि हे सगळं उघडकीस आणण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. तेव्हा सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्या. लवकरात लवकर आपण याचा पाठपुरावा करून आपल्याला आपलं घर तरी मिळालं पाहिजे किंवा आमची पूर्ण रक्कम व्याजासहित मिळाली पाहिजे, असं आपण शासनाकडे मी विनंती करतोय. तेव्हा लवकरात लवकर आमचं हे गाऱ्हाणं शासनापर्यंत पोहोचावं आणि शासनाला जाग यावी. लवकरात लवकर त्यांनी या गोष्टीमध्ये पाठपुरावा करून सगळ्यांना न्याय मिळवून द्यावा. आपली न्याय व्यवस्था सध्या गडबडलेली आहे, तर त्या न्याय व्यवस्थेला सुद्धा जाग यावी याकरता मी त्या न्याय व्यवस्थेला सुद्धा आवाहन करतो की सामान्य माणसाला न्याय मिळवून द्या आणि याच्यामध्ये सगळ्यांचं कसं भलं होईल त्याकरता सगळ्यांनी प्रयत्न करा. धन्यवाद.
रिकॉर्डिंग है, माइक में जरा लगा के सुनो। माइक, माइक, छोटा वाला माइक।
प्लीज. लगता है क्या? स्टार्टिंग से लगता है क्या?
तो बाद में इसको करेंगे। हाँ, ठीक है, इधर आप बराबर नहीं आएगा. ये लो, ये लो माइक, ये यूट्यूब का है.
हे लावा तुम्ही.
वो नहीं चलेगा तो फिर चलेगा.
कैसा ही?
बात करो, बात करो उसी में.
अरे, उसमें कैसा बात करेगा?
आप बोलोगे उसमें आएगा.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मराठी माणसांना फसवलेला आपल्या बिल्डर लोकांना आपल्या समोर त्रास दिलेला आहे आणि अतोनात आतापर्यंत आम्हाला आम्ही इंटरेस्ट पण भरतोय, सगळे भरतोय, मुद्दल पण भरतोय, डोळ्यातून अश्रू येत आहेत, पाणी येतोय. माझ्या गरीब माधवांना आणि सगळ्यांना एवढा त्रास आहे, वैतागलेले आहेत, तरी आमच्या हातामध्ये ताबा येत नाही. आता आम्ही काय करायचं? आता मला एवढंच करायचं आहे की तुम्हाला एक सांगतो, प्लीज, मी हायकोर्ट आणि माझे साहेब साहेब सहन होता येत नाही. मी ex serviceman, Indian Navy.